ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अंत्यविधीसाठी निघालेल्या कुटुंबावर काळाचा घाला. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर भरणा नाका येथे भीषण अपघात घडला. रत्नागिरीच्या खेड येथील कार अपघातात 5 जणांचा मृत्यू झालाय. जगबुडी नदीच्या पुलावरून ही कार सुमारे 100 फूट खोल कोसळून हा भीषण अपघात झाल्याची माहिती आहे. मुंबईहून देवरुख येथे अंत्यविधीसाठी देवरुख येथे जात असताना हा अपघात घडल्याची माहिती आहे. या घटनेत कार चालक गंभीर जखमी झालाय, तर 5 जणांचा जागीच मृत्यू झालाय. अपघातात मेधा परमेश पराडकर, सौरभ परमेश पराडकर वय 22, मिताली विवेक मोरे 45, निहार विवेक मोरे वय 19, श्रेयस राजेंद्र सावंत वय 23 या 5 जणांचा दुर्दैवीरित्या मृत्यू झाला. यामध्ये 2 कुटुंबातील व्यक्तींचा समावेश आहे. दरम्यान हे सगळं कुटुंब मुंबईवरून देवरुख येथे अंत्यविधीसाठी निघालं होतं. त्याच वेळेला निष्ठुर नियतीने डाव साधला. दोन्ही कुटुंबे मुंबई मीरा रोड भाईंदर येथून रात्री 11:30च्या सुमारास गावी देवरुख येथे जाण्यास निघाले होते. आपल्या ताब्यातील किया कार MH 02 3265ने हे कुटुंब निघालं होतं. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील भरणे नाका येथे आल्यावर जगबुडी नदीवरील असलेल्या मोठ्या ब्रिजवरून कार थेट नदीत कोसळली. ही भीषण दुर्दैवी घटना पहाटे 5 ते 5:30च्या सुमारास घडली. या घटनेची माहिती मिळताच खेड येथील नागरिकांनी पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. कारमधून जखमींना तातडीने बाहेर काढून कळंबणी येथील रुग्णालयात हलवण्यात आलं. मात्र या अपघातात 5 जणांचा दुर्दैवीरित्या मृत्यू झाला. अपघातातील जखमींवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनास्थळी मदतीकरिता खेड येथील माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांच्यासह नागरिक, पोलिसांनी व महामार्ग पोलिसांनी धाव घेतली होती. अपघाताची नोंद करण्याची कार्यवाही खेड पोलिसांकडून सुरू आहे. अपघात ठिकाणी माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर, मदत ग्रुपचे प्रसाद गांधी, बुरान टाके, रहीम सही बोले, प्रतीक जाधव व सर्व मदत ग्रुपच्या पदाधिकाऱ्यांनी मदत कार्यात भाग घेतला होता. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.